नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती राहुरी अंबोरी, तुरीचा प्रकार लोकल, आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे एक रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. सिल्लोड तुरीचा प्रकार लोकल, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. मानोरा तुरीचा प्रकार लोकल, आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. लातूर तुरीचा प्रकार लाल, आवक चार हजार दोनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे छप्पन्न रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे साठ रुपये क्विंटल.
जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एक रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार अकरा रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक आठशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. चाळीसगाव तुरीचा प्रकार लाल, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चारशे एक रुपये क्विंटल. जिंतूर तुरीचा प्रकार लाल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. वणी तुरीचा प्रकार लाल, आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. सावनेर तुरीचा प्रकार लाल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. परतूर तुरीचा प्रकार लाल, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे एक रुपये क्विंटल. सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. मंगळूरपेठ तुरीचा प्रकार लाल, आवक एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पाच रुपये क्विंटल. किल्लेदारूर तुरीचा प्रकार लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार एक रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक तीन हजार चारशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे बारा रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक सहाशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे दोन रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर तुरीचा पांढरा वाण आवक एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार अकरा रुपये क्विंटल.